श्री swami samarth. गुरूंचं बाह्यरूप पाहू नका, गुरुला मनाच्या डोळ्यांनी शोधा, ते तुम्हाला नक्की सापडतील. तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या स्मरणामध्येच आहेत स्वामी. स्वामींनी सर्व मौल्यवान वस्तू बाळाप्पाच्या स्वाधीन केल्या, पण सुंदराबाईंनी चोळप्पाचे कान भरले की तू एवढा जुना शिष्य आहेस तरी नवोदित बाळाप्पावर स्वामींनी एवढी मोठी जबाबदारी दिली आहे. चोळप्पाचे अंतर्मनातील विचार जाणून स्वामींनी त्यांना सांगितले की बाळाप्पा श्रीमंत घराण्यातील आहे आणि त्यांची गोष्ट वेगळी आहे, म्हणूनच तो सर्व काही सोडून आमच्या सेवेसाठी आला आहे. चोळप्पाने स्वामींना विचारले, मग मी प्रामाणिक नाही का? या प्रश्नाचे उत्तर भविष्यच देईल असे स्वामी म्हणाले. एके दिवशी बाळाप्पा पैसे मोजत बसले असताना स्वामींनी त्यांना विचारले, बाळाप्पा काय मोजताय? आपल्याकडे असा एक हिरा आहे, त्याच्या तुलनेत ही सर्व संपत्ती काहीच नाही. सध्या त्या हिराला पैलू पडत आहेत. 2-3 दिवसात तो आमच्याकडे येईल. रामचंद्र नावाचा एक गृहस्थ शंकराचा निसीम भक्त होता. घर आणि जगाकडे दुर्लक्ष करून तो शिवभक्तीत मग्न झाला होता. त्याच्या आईच्या मते कलियुगात देवाचे दर्शन होणे शक्य नाही. मात्र रामचंद्र त्यांच्या शिवभक्तीत कोणतीही कमी पडू देत नव्हते. एके दिवशी शिवाची पूजा करत असताना दैवी वाणी होऊन त्याला अक्कलकोटला जाण्यास सांगते. तिथे शिवाचे दर्शन होईल असे सांगते. रामचंद्र अक्कलकोटला येतो. चोळाप्पा त्यांना तेथे भेटतो. रामचंद्र आपल्या दृष्टांताबद्दल सांगतात. चोळाप्पा यांनी त्यांना सांगितलं की तुझे अक्कलकोट येथील स्वामींच्या दर्शनाबद्दल स्वप्न आहे, पण रामचंद्रा माझा ऐक, शिव आणि स्वामी यांच्यात काही साम्य मला दिसत नाही, म्हणून स्वामींना भेटू नका. चोळाप्पा आश्रमात येतो आणि बाळाप्पाला रामचंद्राबद्दल सांगतो. तो रामचंद्र म्हणजे स्वामींचा हिरा आहे हे बाळाप्पाच्या लगेच लक्षात येते. बाळाप्पा आणि चोळाप्पा दोघेही रामचंद्राच्या प्रस्तावाची तयारी करतात. रामचंद्रही सहमत असतो, पण शिवाशिवाय कोणाही पुढे मी झुकणार नाही असे ठामपणे सांगतो. स्वामी विचारतात, रामचंद्र महादेवांना भेटलात का? रामचंद्र स्पष्टपणे नाही सांगतो. स्वामी म्हणतात, माझ्याकडे लक्षपूर्वक पहा. रामचंद्र स्वामींना शिवाच्या रूपात पाहतात. वाघाची कातडी धारण केलेले डमरू आणि त्रिशूळ, गळ्यात साप, डोक्यावर मळलेले केस आणि त्यावर चंद्र. स्वामींनी रामचंद्रांना शिवानंतर ब्रह्मा विष्णूचे रूपही दाखवले. हे बघून रामचंद्र स्वामींच्या पाया पडतात आणि क्षमा मागतात. स्वामी उपदेश करतात, गुरुचं बाह्यरूप पाहू नका, गुरुला तुमच्या मनाच्या डोळ्यांनी शोधा आणि स्वामी तुमच्या मध्येच आहेत. बाळांनो, तुम्ही कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. कर्म करणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि तुमच्या कर्माला योग्य ते फळ देणं हे समर्थांची जबाबदारी आहे आणि ते निश्चितच तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ नक्कीच देतील. आता सर्व काही मंगलमय होणार आहे आणि आनंदाची बातमी तुमच्याकडे लवकरच येणार आहे. तुम्ही नशीबवान आहात.
त्यामुळं या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या आणि सगळ्या गोष्टी स्वामींवरती सोपवून निशंक व्हा आणि निशंक मनाने तुमच्या कार्याला सुरुवात करा. सगळेच तुम्हाला साथ देतील असं नाही आहे, कोणी सोबत देतीलच असं नाही आहे, पण बाळांनो, स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. ते आजही होते, कालही होते आणि पुढेही असतील, हे नेहमी लक्षात घ्या. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण. मनी चांगले विचार असू दे, थोडी देवावर श्रद्धा, थोडा कष्टावरही भर असू दे. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि त्याच्यावरती संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. तुम्हाला स्वतःलाही कळत नाही इतकं तुमच्या मनामध्ये आता काय आहे ते स्वामींना कळतं. नामस्मरण करतानाही तुम्ही ज्या काही गोष्टी पाहत असाल ते स्वामी पाहत असतात, ते तुम्हाला पाहत असतात, कारण ते तुमच्या हृदयातच आहेत. तुम्ही नाम घेता म्हणून तुम्ही त्यांच्या आजूबाजूला असता आणि त्यांचं अस्तित्व तुम्हाला जाणवत असतं. नकळत तुमच्यासमोर असा एक क्षण येईल ज्याची आशा तुम्ही सोडला होता, ते प्रत्येक स्वप्न तुमचं लवकरच साकार होईल आणि निश्चिंत राहा, तुमच्या पाठीशी समर्थ पाठीशी उभे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. इथे हिशोब हा कर्माचा नाही, कमाईचा नाही आहे, तर तुमच्या कर्माचा होत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. विश्वास ठेवा, जिथं संपते तुमची मर्यादा तिथूनच साथ देत असतात स्वामी. चुकून जरी तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरी नकळत दिवसभर तुमच्याकडून झालेले पाप क्षणार्धात संपून जातील आणि तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी एक नवीन ऊर्जा मिळेल आणि तुमच्या सगळ्या चुका माफ होतील. फक्त तुमची तयारी असायला हवी, तुमचा संयम असायला हवा. बाळांनो, वेळ काळ हा कोणासाठी थांबत नसतो आणि तो कुणालाही थांबवता पण येत नाही. त्यामुळं वेळेसोबत आपल्याला चालायचं असतं आणि सगळ्या गोष्टी करायच्या असतात. कर्माचे भोग हे नेहमीच आपल्या वाटेला आलेले असतात आणि ते भोगल्यानंतर संपत असतात. त्यामुळं नेहमी लक्षात घ्या, कर्म करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जे कर्म करणार असाल ते आपण काय करत आहोत याची जाणीव असू दे आणि त्याचे फळ काय मिळणार आहेत याची देखील तुम्हाला नक्कीच कल्पना येईल. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला पुढची वाटचाल करायची आहे. स्वामी तुमच्या पाठीशी नेहमीच आहेत. त्यामुळे तुम्हाला या मार्गामध्ये परकं कोण, आपलं कोण, ह्या सगळ्या गोष्टी कळतच जातील. त्यामुळं आपणच आपलं जाणावं आणि आयुष्य जगताना मात्र मोकळ्या रस्त्यानं नेहमी चालावं आणि सोबत चांगले आठवण आणि चांगले अनुभव घेऊन चालावेत. आणि ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील आणि ज्या काही दुःखी घटना असतील त्या पाठीमागे सोडून चांगल्या विचाराने नवीन सुरुवात करावी. कारण तुमचे विचारच तुम्हाला समृद्ध करत असतात आणि एका नवीन मार्गावर तुम्हाला घेऊन जात असतात, हे नेहमी लक्षात घ्या.
कारण जितका तुम्ही अंधारमय विचार कराल तितकंच तुम्हाला सगळीकडे अंधार वाटणार आहे, तितकंच तुम्हाला दुःख वाटणार आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही सकारात्मक विचार कराल आणि चांगल्या पद्धतीचाच विचार कराल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी चांगल्या होणार आहेत. मान्य आहे तुमच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष आहे, आत्तापर्यंत तुम्हाला खूप संघर्ष करावा लागणार आहे आणि अजूनही तुम्हाला तो संघर्ष चालू आहे. तर तुम्ही नशीबवान समजा स्वतःला, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देत असतो ज्यांच्याकडे ती करण्याची क्षमता असते. त्यामुळं नेहमी लक्षात घ्या, स्वामींचा हा बीजमंत्र नेहमी तुमच्यासोबत घेऊन चला आणि ते नेहमी तुमच्या पाठीशी समर्थपणे आहेत. तुझ्या अगोदरही कुणी नव्हतं आणि तुमच्या नंतरही कुणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत स्वामींची भक्ती आणि स्वामींची श्रद्धा शक्ती नेहमीच तुमच्या पाठीशी आहे आणि नेहमीच तुम्हाला समर्थपणे साथ देत असेल, हे नेहमी लक्षात घ्या. आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस, जिथे तुला मार्ग सापडत नसेल त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्यासोबतच आहेत. फक्त लक्ष देऊन, संयम ठेवून, दुर्लक्ष न करता आज हा swami sandesh ऐकून तर बघ, स्वामींना एक हाक देऊन तर बघ. नितांत श्रद्धा ठेवून भक्तांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेतात. स्वामी त्यांचे कुलदेवता असतात, स्वामीच त्यांचे कुलदैवत असतात. कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे मुला, कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं. हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. संसारामध्ये तुला कितीही अडचणी आल्या, संकट आल्या, त्यामध्ये तू तरून जाणार आहेस. स्वामी पद ज्यावेळी तुझ्या अंतर्मनात आठवेल त्यावेळी तू हा भवसागर तरुण.